आजच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सावडण्याचा विधी पार पडलाय. काही वेळापूर्वीच अजित पवारांच्या अस्थीचं करा नीरा नदीच्या संगमात विसर्जन करण्यात आलंय आणि असं असताना देखील शरद पवारांनी नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नीरा नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवरती आलाय. खाजगी कारखान्यातील रासायनिक पाण्यामुळे नीरा नदी पात्रात गेल्या काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणावर मासे मृत झाले होते. या प्रकारामुळे नागरिक व शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असल्याने शेतकऱ्यांनी हा प्रकार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार यांच्या कानावर घातला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील शेतकऱ्यांना नीरा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी शब्द दिला होता. म्हणूनच की काय अजित पवारांचा शब्द पूर्ण करण्यासाठी शरद पवारांनी आज तात्काळ नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी केली आहे. यावेळी शरद पवारांनी नीरा नदी काठाच्या नागरिकांशी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधलाय.